भीमनगरची परिस्थिती सध्या पाण्याची खूप टंचाई होती आम्हाला. तर नगरपालिकांकडे जायचो आम्ही, पण आम्हाला नगरपालिकावाल्यांनी काही पाण्याची सोय करून दिली नाही. तर अनेक वर्षापासून आम्हाला ही गटरची पाण्याची खूप म्हणजे खूप अडचण होती आम्हाला. आणि पाणीवरनं पाणीचं बघायला गेलं, दूषित पाणी, खराब पाणी आपल्याला, त्याच्या पण आम्ही नगरपालिकाकडे जायचो ते पण काही केलं नाही त्यांनी. ते तर विश्वास भाऊ होते, त्यांनी आज आम्हाला बोरिंग करून दिली. त्यांच्यामुळे आज आम्हाला थोडंसं हे खूप आनंद पण झाला आणि पाण्याची समस्या दूर झाली आमची.
भीमनगरवासियांची तहान भागवली. विश्वास बडोगे यांचा लोकहिताचा उपक्रम. नवापूर देवळफळी परिसरातील भीमनगरवासियांना अनेक वर्षांपासून पाण्यासाठी तडफड करावी लागत होती. नगर परिषदेकडून नळ जोडणी झाली होती, पण सांडपाणी वाहणाऱ्या भागातून गेलेल्या पाईपलाईनमुळे गळती व दूषित पाण्याची समस्या कायम होती. काही घरांना तर थेंबभर पाणीही मिळत नव्हतं. बडोगे यांची त्वरित कृती. परिसरातील गंभीर परिस्थिती पाहून विश्वास बडोगे स्वतः भीमनगरात दाखल झाले. त्यांनी लोकांसोबत प्रत्यक्ष चर्चा केली, नागरिकांचे शब्द ऐकले आणि त्यांच्या व्यथेला समजून घेतलं. नगर परिषदेकडून जुनी पाईपलाईन असल्याचं कारण सांगण्यात आलं, पण बडोगे यांनी वाट पाहणं म्हणजे समस्या वाढवणं हे ओळखलं. लोकांसोबत चर्चा करून विश्वास बडोगे यांनी कोणताही विलंब न लावता स्वतःच्या खर्चाने 2 बोरवेल बसविल्या आणि नागरिकांना पाण्याची सोय करून दिली. काही तासातच पाण्याचा प्रश्न कायमचा मिटला. नागरिकांचे कृतज्ञ शब्द. विश्वास बडोगे आमच्यासाठी खरे तारणहार ठरले. प्रशासनाने जे वर्षानुवर्ष केलं नाही ते त्यांनी एका दिवसात केलं. आज भीमनगरच्या गल्लीबोळात पुन्हा हसू आणि समाधान दिसतंय. पाण्याच्या थेंबासोबत लोकांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रूही आहेत. विश्वास बडोगे यांच्या लोकहितार्थ विचारांची आणि त्वरित कृतीची चर्चा नवापूरभर रंगली आहे. भीमनगरवासियांची तहान भागली, कारण लोकहिताला प्राधान्य देणारा एक माणूस अजूनही समाजात आहे. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.
भीमनगर येथील रहिवासी, भीमनगर देवळफळी येथील आम्हाला 1.5 ते 2 वर्षापासून पाण्याची खूप टंचाईचा सामना करावा लागत आहे. आणि 1.5-2 वर्षापासून तर नळाला एवढं घाण पाणी येत आहे, एकदम दुर्गंधीचं पाणी. ते पाणी पिल्यामुळे कसं मुलं बाया सगळे आजारी पडत होते. आम्ही नगरपालिकामध्ये निवेदन दिले, त्यांना विनंती केली का आमची काही समस्या आहे ती तुम्ही दूर करा, पण नगरपालिकाने आमचे काही काम केलं नाही आणि ते सक्षम पण नाही आहेत काम करण्यासाठी. मग आम्ही सगळ्या महिला मिळून विश्वास भाऊ यांच्याकडे गेलो. विश्वास भावांनी आमच्या महिलांच्या भावना समजून घेतल्या आणि तात्कालीनमध्ये आमच्या परिसरात 2 बोर त्यांनी उपलब्ध करून आम्हाला पाण्याची समस्या दूर केली. आणि आमच्या एवढी मोठी समस्या त्यांनी दूर केली म्हणजे त्यांचे आमच्यासाठी खूप मोठे उपकार आहेत. आम्ही विश्वास भाऊसाठी कधी पण आमच्या त्यांना खूप साथ राहणार आहे आणि ते आम्हाला जेव्हा बोलवतील आम्ही त्यांच्यासाठी उभे राहू. लोक निवडून आल्यावर सुद्धा कामं करत नाही, पण विश्वास भाऊ यांनी निवडून येण्याच्या अगोदर एवढी मोठी समस्या दूर केली आहे, तरी त्यांचा खूप मोठा मोठेपणा आहे. आणि विश्वास भावांसाठी आम्ही आमच्या जीवाची बाजी लावून आम्ही त्यांची मदत करू, हेच आमचे बोलणं आहे.